असंच बसलो होतो, तुमचे कमेंट वाचले मी आणि कमेंटमध्ये मी बघितलं की सगळ्यांना बाईक रायडरचा जॉब पाहिजे. तर मला असं वाटलं की का नाही मग मी तुम्हाला आज बाईक रायडरविषयी सांगू. तर बघा मग पूर्ण व्हिडिओ सांगतो, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भरपूर भावांचा एकच प्रश्न आहे, बाईक रायडरचा जॉब पाहिजे, बाईक रायडरचा जॉब पाहिजे. तर मग ऐका आता बाईक रायडरबद्दल मी तुम्हाला सांगतोय ना, तुम्हाला सरळ सरळ सांगतो की ह्या कामात नाही आलं पाहिजे. का पैसे नाही आहेत काय कामात? मग का नाही म्हणतोय मी? कारण की ह्या कामामध्ये पैसे आहेत परंतु काही फायदा नाही आहे. फायदा कसा नाही आहे माहिती आहे का? म्हणजे आता वातावरण समजा थंड आहे, आता काय नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी है ना, हे 4 महिने म्हणजे थोडं ओके ठीक आहे, म्हणजे आपल्या भारतासारखं वातावरण आहे. नंतर जेव्हा मग मार्च, एप्रिल, मे आणि मग जेव्हा मे पर्यंत ना, मग मेच्या नंतर एवढी गरमी होईल ना, ते मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत मग एवढी गरमी, एवढी गरमी. तेव्हा बाईक रायडरचं जे काम असतं ना, एवढं जीव घेणं काम असतं ना त्यांचं, एवढे ऊन असतं ना. म्हणजे आम्ही ही गाडी, आम्ही समजा मी ड्रायव्हर आहे, म्हणजे मी गाडी चालवतो ना, तर मला ह्या गाडीमध्ये ना कमसे कम थंड होण्यासाठी ना ती AC 10 ते 15 मिनटं गाडी चालू ठेवायला लागेल, तेव्हा जाऊन ती गाडी थंडी होईल. आणि बाईक रायडरचं कसं माहिती आहे का, एवढी गरम हवा येईल आणि एवढं गरमी होईल ना तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये ना इकडले जे सेफ्टी पाहिजे इथे, म्हणजे हेल्मेट तुम्हाला, आणि इथे ना मोस्ट म्हणजे तुम्हाला युनिफॉर्म घालावाच लागेल बाईक रायडरसाठी. इथे तुम्हाला हेल्मेट लावावंच लागेल. इथे तुम्ही बिना हेल्मेटचं गाडी चालू शकत नाहीये, खूप खूप मोठी फाईन येईल. युनिफॉर्म घालून जर तुम्ही गाडी चालवणार ना, प्रचंड गरमीमध्ये तुम्ही भिजणार आहात, भरपूर गरमी होणार आहे. अच्छा, मग याच्यामध्ये आता लायसन्सचं कसं सांगायचं तुम्हाला? मग लायसन्स काय भारताचं चालतं का? नाही नाही, भारताचं लायसन्स चालत नाहीये. तुम्ही जेव्हा इथे आलात ना, तर इथे काही कंपन्या आहेत अशा, जसं इंतालाबादमध्ये जास्त करून माणसं येतात. इंतालाबाद इथे म्हणजे फ्रूट डिलिव्हरीची सगळ्यात मोठी कंपनी आहे. आणि इथे गाडी जी असते ना, तीच आपली युनिकॉर्न असते आणि पल्सर 150, 180 अशी काही इथे गाडी असतात. म्हणजे बाईक इथे असं गाडी अशी असतात चालवण्यासाठी. भारतासारखीच गाडी आहे, परंतु ड्रायव्हिंग उलटी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला इकडलं लायसन्स घ्यावंच लागेल. कंपन्या काय करतात माहिती आहे का, म्हणजे तुम्हाला जेव्हा तिकडनं आणणार ना, म्हणजे भारतामधून तुम्हाला जेव्हा इकडे दुबईला घेऊन येतील ना या UAE मध्ये, तर तुम्हाला ते लायसन्सचे पैसे तिकडनंच तुमच्याकडनं घेणार आहेत. म्हणजे काही भावांना मला असं काही कमेंट केलेले आहेत की दादा आम्ही बाईक रायडरसाठी येतोय आणि आम्हाला 2 लाख रुपये मागतात, तिथे 3 लाख रुपये मागतात. हा, ते खरं आहे, कारण की इथे लायसन्स बनवायला जवळपास 3 ते 4 हजार धरम तुम्हाला ते बाईकचं लायसन्स बनवण्यासाठी लागणार आहे. परत आता तुम्ही म्हणसाल मग आता काय इंग्लिश आली पाहिजे काय कामात? हो, इंग्लिश आलीच पाहिजे, कारण की काही ठिकाणी तुम्हाला जर ऑर्डर आली तर तुम्हाला इंग्लिशमध्येच बोलावं लागेल. काही ठिकाणी असं आहे तुम्हाला म्हणजे लोकेशन माहीत नसणार आहे, तुम्हाला म्हणजे थोडं तुम्हाला मॅच्युरिटी तुम्हाला दाखवावंच लागेल. काही ठिकाणी आहेत की तुम्हाला अरबिक पण आली पाहिजे. काही ठिकाणी असे आहेत UAEचे की तिथे इंग्लिश येत नाही इकडल्या स्थानिक लोकांना, तर तुम्हाला थोडीफार अरबीमध्ये पण बोलावं लागेल. तर हे झालं शिक्षणाचं, लिहिता वाचता आलंच पाहिजे या कामामध्ये. बाकी विजा वगैरे असतो कंपनीचा, परंतु त्या बाईक रायडरच्या जॉबमध्ये कंपनी विजा देत नाही आहे, विजाचे पैसे तुमच्याकडनं घेते.
आणि तुम्हाला रूम वगैरे काही देत नाही आहे, तुम्हाला फक्त गाडी देणार आहे, फक्त बाईक देणार आहे. बाईक घेत तुम्हाला फक्त बाईकच मिळणार आहे कंपनीकडनं. आणि याचं मग पगार किती आहे? आता काही लोक मला काय सांगतात माहिती आहे का, की आम्ही 4000 रुपये दरम महिना कमवतो. काही लोक सांगतात आम्ही 5000 कमवतो. काही लोक सांगतात आम्ही महिन्याला 1700 कमवतो. म्हणजे तुम्ही आता विचार करू शकता हे काम कसं आहे, म्हणजे डिलिव्हरी असल्यावरतीच तुम्हाला काम आहे. परंतु काही बाईक रायडर आणि काहीतरी होम डिलिव्हरी असतात ना, जसं काही रेस्टॉरंट असतं, मोठे मोठे हॉटेल असतात नाही, ते रेस्टॉरंटमध्ये पण तुम्हाला काम मिळू शकतं. जर रेस्टॉरंटमध्ये जर तुम्हाला काम मिळालं तर 1700 ते 1800 धरम तुम्हाला बाईक रायडरसाठी आणि डिलिव्हरी बॉयसाठी तुम्हाला एवढी पगार मिळणार आहे. आणि हॉटेल जर असली ना तर म्हणजे तुम्हाला जेवणाचे पैसे तुम्हाला वाचणार आहेत. बाकी असतं इथे की एक डिलिव्हरी आणि किती किलोमीटरवरती, म्हणजे लांबची डिलिव्हरी असली तर 11 धरम अशा काही मिळतात. आणि काय तुमचे ते काहीतरी त्यांना वेगळे पैसे मिळतात एक्स्ट्रा. काही लोक बोलतात की टीप मिळते, परंतु आता टीपचा काही जमाना राहिला नाही आहे. कारण की काही लोक आहेत ना, म्हणजे आता ते ऑनलाईनच चालू आहे. म्हणजे कोणाला पेमेंट करायची असेल हॉटेल वगैरेची तर सगळं ऑनलाईनच ते लोक पेमेंट करणार आहेत. पूर्वी होतं की कॅशमध्ये द्यायचे, 5-6 धरम असले तर म्हणायचे हा तुम्ही ठेवा म्हणून, तेव्हा ती टीप वगैरे मिळायची. परंतु टीपच्या भरोश्यावर त्याचं काम चालणार नाही ना. तुम्हाला फिक्स सॅलरी याच्यामध्ये काही सांगू शकत नाही आहे. फिक्स सॅलरी म्हणजे ते 1800 पासून तर 4000 5000 धरम पण इथे माणसं कमवतात. परंतु काही ठिकाणी असे जसं दुबईमध्ये ना ह्या कामासाठी जास्त पैसे आहेत, दुबईमध्ये जास्त पैसे आहेत या कामासाठी. परंतु मग जेवढे पैसे आहेत तेवढेच माणसं पण आहेत. कारण की जास्त करून ह्या कामामध्ये ना जास्त करून पाकिस्तानचे माणसं हे जास्त काम करतात. कारण दुबईमध्ये जर काम मिळालं तर म्हणजे खूप कठीण आहे तुम्हाला गाडी चालवणं, ट्रॉफिक वगैरे असते, ॲक्सिडेंटचा पण भरपूर काही चान्स असतो. तर तुम्ही ना ह्या कामामध्ये नाही आले तरी चालतं, नाही आले ना तर खूप चांगलं आहे. हां, तुम्हाला जर डिलिव्हरी बॉय म्हणून जर काम करायचंच असेल ना तर मग जे मोठी गाडी असते ना, फोर व्हीलर असते किंवा कुरिअरमध्ये शिक्षण वगैरे चांगलं असतं ना, तर त्या कामात जर तुम्ही आलात ना तर मग म्हणजे फायदा आहे. म्हणजे फोर व्हीलर इथे चालवणं म्हणजे सगळ्यात सेफ्टी आणि सगळ्यात सुरक्षित काम म्हणजे फोर व्हीलर चालवणं आहे. बाईक रायडरचं काम सुरक्षित नाही आहे, त्याच्यामुळे काही ठिकाणी बाईक रायडरला रोड नाही आहेत. ते मला आवडतं स्पष्ट तुम्हाला सांगणं, जे मला माहिती होती मी तुम्हाला दिली. जर तुम्हाला माझी ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गुरु.